नाही, येत्या बावीस डिसेंबरला आम्ही एक आंदोलनाची हाक दिली होती की राष्ट्रीय लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागावं आणि ही मागणी साधारणतः अकरा वर्ष अकरा वर्षापासून सर्व पक्षीय नेत्यांची एकमताची मागणी होती आणि महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहाने ही मागणी एका मताने मान्य देखील केली. तसा प्रस्ताव देखील केंद्र सरकारकडे गेला, परंतु तीन वर्षापासून हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे प्रलंबित होता आणि म्हणून हा प्रस्ताव पुढे यावा, जेणेकरून लवकरात लवकर ते नाव द्यावं म्हणून मागे आम्ही कार रॅली देखील काढली, परंतु अजूनपर्यंत त्याच्यात काही निर्णय निघाला नाही आणि मग दोन डिसेंबरला बावीस डिसेंबरच्या आंदोलनाची हाक दिली. परंतु पंधरा तारखेच्या नंतर सोळा तारखेला निवडणुका अनाऊन्स झाल्या आणि निवडणुका अनाऊन्स झाल्यानंतर साहजिकच आचारसंहिता लागली आणि सगळ्या महानगरपालिकांमध्ये, कारण हा मोर्चा जरी ग्रामीण भागातून निघत असला तरी हा मोर्चा ठाणा मार्गे, नवी मुंबई मार्गे पनवेलपर्यंत पोहोचणार आहे आणि म्हणून साहजिकच आचारसंहिता असल्यामुळं पोलिसांनी ही परवानगी नाकारलेली आहे. शेवटी जरी आपण आंदोलन करत असलो, लोकशाही राज्य असलं तरीसुद्धा कायद्यांचं देखील पालन करणे ही आपली सगळ्यांची जबाबदारी असतो आणि म्हणून आम्ही तात्पुरतं तात्पुरतं हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. परंतु पुन्हा जशी आचारसंहिता संपेल त्याच्यानंतर पुन्हा ह्या आंदोलनास सुरुवात होणार आहे. यावेळेस आंदोलनाचा रूट पुढच्या वेळेस हा विमानतळ नसून महाराष्ट्र सरकारच्या किंवा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळावर म्हणजे मंत्रालयावर हा मोर्चा नेण्यात येणार आहे. आणि तरीसुद्धा असं आम्हाला मिळाल्या माहितीनुसार पंचवीस तारखेला जे टेक ऑफ लँडिंग होणार आहे, आचारसंहिता असल्यामुळं ठीक आहे, आम्ही निदर्शन करू शकत नाही, परंतु आमच्या प्रत्येक गावात, शहरातील प्रत्येक गाव असेल, विभाग असेल, त्या गावाच्या द्वा गेटपाशी किंवा मंदिराजवळ आम्ही सगळे लोक, म्हणजे पूर्ण समाज, पाचशे जिल्ह्यातला समाज हा त्या त्या गावात त्या त्या विभागात उभं राहून आणि निषेध आमचा नोंदवणार आहे. आणि या गोष्टीचं म्हणजे जे आंदोलन, जे टेक ऑफ लँडिंग चालू होते याला आमचा तीव्र विरोध आहे आणि याचा आम्ही निषेध करत आहोत. आणि तो निषेध पंचवीस तारखेला आम्ही एक सकाळी अकरा वाजता प्रत्येक गावोगावी तुम्हाला दिसेल, सगळीच लोक त्याचा निषेध करतात.